वनव्यामध्ये गारव्या सारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 कोटी, 1 कोटी व्हिडिओ तयार झाले या कवितेचे. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, कथेत, कीर्तनात, लावणीत, तमाशात, कोकणात दशावतारी राम रावणाचं युद्ध चालू असताना त्यानं ही कविता घातली. वडापमध्ये, कालीपिलीत, गाळेमध्ये, लग्नात, ट्रॅक्टरवर, उसाच्या गाडीवर लोक नाचले या कवितेवर. आता पुणे विद्यापीठाले अभ्यासक्रमाले लागले कविता. पण खऱ्या अर्थानं मला माझ्या कवितेचा तेवढा आनंद नाही झाला. माझ्या मायबापांनो, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला? तुम्हाला परभणी माहित आहे का सगळेले? त्या परभणीवरनं संध्याकाळी 5:30 वाजता मला एक फोन आला. म्हटलं, बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. म्हणे, दादा, 2 मिनिटं वेळ आहे का? काही नाही म्हणे, 15-20 दिवस झाले मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबला नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. पंख्याले त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. म्हणे, तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे, त्या चिठ्ठीत चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. मैत्रीसाठी याच्या पलीकडे पुरस्कार नाही. आणि कथा, कादंबऱ्या, पुराणामध्ये मैत्री जपता येत नाही. तुमच्या गावामध्ये तुम्हाला माहित आहे मैत्री काय आहे. एकमेकासाठी जर जीव द्यायला पोरं तयार होत असतील ना, ती मैत्री आहे बरं. आज मला इथं आल्यानंतर कळलं की इथं माझा मित्र आहे शंकर आहे. कुठे गेला?
आता शंकर साहेब आहेत ते, या साहेबासोबत असतात, पुंडकर साहेबासोबत. मी त्याला शंकर्या म्हटलो, मगाशी मी त्याला म्हटलो सॉरी, मी शंकर्या म्हटलो तुले. नाही रे म्हणे का शंकर्याच म्हणा लागते ना. आम्ही पॉलिटेक्निकले संघ होतो, माझ्या मागच्या बॅचले ज्युनियर आहेत ते सगळेजण. हे मी असं छातीवर करून सांगून राहिलो, तुम्हाला लक्षात नाही राहिलं का? माझ्या ज्युनियर आहेत सगळे, मित्र आहेत की नाही? मैत्रीपेक्षा श्रेष्ठ काही जगात आहे का? अरे कोरोनाचा काळ पाहिला ना तुम्ही, एकमेकाले हात लावत नव्हते व लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अबे मित्र गरीब असते, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो खऱ्या अर्थानं जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा बरं, कुणाकुणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे? महिला वर्ग, मैत्रीण नाहीत का तुम्हाला? हात वर करा. वा वा, आजीनं हात वर केला, वा वा, सगळ्यांना हात वर केला. हात खाली करा. बऱ्याच जणांना हात वर केला, एवढे मोठ्या लोकांना हात वर केला. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक मला पहिल्यांदा इथं बघायला भेटले. असं नाही, तुम्हाला माहित आहे, पण काही काही लोकांना तरी हात वर साहेब केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला मित्र मैत्रीण नाही. मग तुम्ही एक काम करा, घरी गेले की किचनमध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्या. मैत्रीण नाही तर काही आहे का? एक छोटासा मला मेसेज आला दादा, एवढा व्हायरल केला लोकांनी की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगा कर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट माझ्या कवितेचा शेवट, फक्त तुमच्या गावातनं चाललोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी, दोस्तीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झालेले असतील तर एकदा तुमच्या मित्राईले कॉल करा, तुमच्या मैत्रिणींना कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही दादा. आपल्या आधी 100-150 वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर 100-150 वर्षानंतर अख्खं गाव नवीन झालेलं असणार आहे. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? आज जर आपला फोटो काढला या मंडपाचा आणि 500 वर्षानंतर जर येणाऱ्या आपल्या लेकरांनी एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील, आपले पूर्वज असे दिसायचे. निंबाच्या झाडाखाली मंडप होता, वॉटरप्रूफ मंडप टाकला होता, पण पाणी चाललं नाही. तो बेंबीच्या देठापासून एक कवी बोंबलत होता, साऊंडवाल्याचं लग्न झालेलं होतं. चर्चा करतील ना ते, पूर्वज झालेलं असू, त्यामुळे माफ केलं पाहिजे की नाही? गौतम बुद्ध माहित आहेत का सगळ्यांना? त्यांचं एक सुंदर वाक्य आहे, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून माफ करत चला माझ्या मायबापांनो. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. भावना एवढी निर्मळ ठेवा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. या कवितेचे जेवढे व्हिडिओ झाले ना, मैत्री कोणाला कळते माहिती आहे का? तुमचे जेवढे हे वृद्ध लोक आहेत का नाही, किंवा जे तुमचे मुलांनो आई वडील आहेत का नाही, यांना मैत्री कळते बरं. मला वाटलं होतं या कवितेनंतर मला तरुणांचे फोन येतील. मला पुण्यावरनं आजोबा एक फोन आला, 84 वर्षाच्या आजोबांचा. मला म्हटले, "I am running 85, मी 85 वर्षाचा हिरवागार तरुण आहे" म्हणे. म्हटलं मग? माय मित्र आहेत म्हणे 78, 81, 82. म्हटलं मग?
आम्ही गेट टुगेदर घेतो म्हणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी. म्हटलं मग? काही नाही म्हणे बाबू, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते, आम्ही त्याला श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. म्हातारे लोक खतरनाक असतात बरं, आपल्याला वाटते बुड्या बाड्याला काही समजत नाही. एक बुडा दुसऱ्या बुड्याची उडवत असेल तो जो टर उडवते तोही हसते, दुसराही हसते आणि बाकीचेही हसतात. याले म्हणतात जिंदगीची मॅच्युरिटी. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तवा तवा स्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं आणि त्या स्पष्ट नजरेतनं हे वृद्ध लोक आपल्याकडे बघत असतात. काय म्हणे ते आबा, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे, आम्ही त्याला श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो आणि त्या श्रद्धांजलीला कोणता श्लोक म्हणत नाही म्हणे गड्या, तुझी ही मैत्रीची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो. याच्या पलीकडे आपल्या कवितेचा कोणता पुरस्कार नाही. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा? जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, सगळे सगळे खांद्यावर हात टाका पटपट पटपट एका मिनिटात. वा वा, इकडे सगळे जण, वा वा, स्टेजवर एकदा सगळे नम्र विनंती आहे साहेब. क्या बात आहे. बा शंकर्या कुठे गेला रे बा? मा मित्र जीवलग शंकर, शंकर साहेब कुठे गेले? या इकडे दादा. हे बा शंकरराव या हो, मा जीवलग मित्र आला इकडे लगा. मी शंकर्याच म्हणून फक्त मग. हा बा सगळे महिला वर्ग खांद्यावर हात टाका वा माय बाई आजी खांद्यावर हात टाका लवकर. शिकले मागा सगळेजण. तुम्हाला सगळे तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. माया अंत बघू नका, माया आतडे बाहेर पडले. टाकला खांद्यावर हात? सगळेजण टाकला ना? आता मायासोबत दोन ओळी म्हणा, बरोबर आहे का? आपल्याला कोण्या इंडियन आयडल मध्ये जायचं आहे का गाण्याच्या? आपण लहान झालो पाहिजे का नाही? तुकाराम महाराज सांगतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तैसे अंकुशाचा मारा जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. म्हणून लहान झालं पाहिजे का नाही? सगळेजण जो जो म्हणणार नाही, मला सगळ्या भाषा येतात बरं.
मी खेड्यातला माणूस हो. तुम्हाला सगळ्याला तुमच्या आई बापाची शपथ आहे. माझ्या संग म्हणसान ना, दोन ओळी म्हणा ना. आपल्याला कोण पाहून राहिलं? खांद्यावरचे हात काढू नका साहेब, साहेब. हा, म्हणता ना दोन ओळी? म्हणा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वन मध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा, जाळताना मला देह ठेवावसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यास खा, मित्र वन मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यास खा, मित्र वन मध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.